तर जय महाराष्ट्र मित्रो मित्रो स्वागत आहे तुमचं Bouncer ka Businessच्या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. आणि मित्रो, मी सोनू आठवले आज तुमच्यासमोर एक एच एफ होंडी घेऊन आलेला आहे, जिला क्रॉस गिर पण बोलतात, एच एफ होंडी हस्टन पण बोलतात. आणि हिचा तुम्ही कास बघू शकता. ही गाय गाभण आहे. अवघे हिचे पंधरा दिवस राह राहिलेले आहेत. तरी पंधरा दिवसाच्या पहिले पूर्व तुम्ही हिचा कास बघू शकता, कसला कास लावलेला आहे कालवडीने. दोन दात कालवड आहे हे पण, दोनच दात कालवड आणि एवढा मोठा आवाढव्य कास, म्हणजे हे जे साईज आहे हे पूर्ण तिचे साईज भरायची बाकी आहे. हिच्या नसा तुम्ही बघू शकता. हेच इथपर्यंत कास होईल. आणि हिचा जे मागून कासाचा ठेवण आहे तीही तुम्ही बघू शकता, कसली ठेवण आहे. आणि ही भरपूर भरायची आणखी बाकी आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर हे भरपूर भरायची आणखी बाकी आहे, भरपूर भरेल. आणि तुम्ही हिचा बांधा बघू शकता, एकदम मोठ्या आवाढव्य बांध्याची आणि एकदम कमी किमतीतली, आपल्या फार्मची सगळ्यात कमी किमतीतली गाय म्हणजे ही आज आपण फक्त आणि फक्त एकोणसाठ हजारला देणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्हाला ही एक गाय हवी असेल तर एकोणसाठ हजार रुपये घेऊन आपल्या फार्मला भेट द्या आणि ही गाय, ही कालवड तुमच्या गोठ्यात घेऊन जा. एकदम शांत संयमी कालवड असं आहे, जिला सध्या तिचे पंधरा दिवस जणायचे बाकी आहेत आणि पंधरा दिवसानंतर ती जणेल तर ती आवाढव्य कास लावणार आहे. म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असतो की आवाढव्य कासेची मालकीन, तर त्या प्रकारची हिचा क्ला कास लागणार आहे मित्र. तर ही कालवड फक्त दोन दात आहे, पहिला रू कालवड. जर तुम्हाला आवडली असेल तर आत्ताच माझ्या फार्मला व्हिजिट द्या आणि ही कालवड तुम्ही घेऊन जाऊ शकता मित्र. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवनवीन जनावरांची माहिती मिळेल. आणि हेच नाही तर असेच असंख्य जनावरं आपण तुमच्यासाठी आपल्या फार्मला उपलब्ध करत असतो. तर या फार्मला भेट द्या आणि हे जनावर तुमच्या फार्मला घेऊन जा मित्र. धन्यवाद.